हाय गाईज, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता पहाटेचे तीन वाजले आहेत ना. आम्ही सर्वजण आता भारतातील सर्वात मोठं हिंदकेसरी मैदान पुसेगाव या ठिकाणी आम्ही आता निघालेलो आहेत. सर्व टीम आमची त्याच्या फॅन्स क्लब चिखले पनवेल सर्वजण आम्ही आता हिंदकेसरी मैदान पुसेगाव या ठिकाणी जायला निघालो आहे. तर भेटूया आपण पुढे. प्रशांत शेठ आत्ता मस्तपैकी पहाटेचे तीन वाजलेत आणि कलेजी पेटा खायला घसरलाय. त्याला काही खाल्ल्याशिवाय जमतच नाही कधीच, कुठेही जाऊ दे. प्रशांत शेठ वरती बघा. ओके, आमची पूर्ण टीम आता एकत्र गोळा होत आहे.
जिन्या वरती देव बारकी तुकडा. मग मग तो काय करायचे, मग एवढंच पाहिजे.
सगळे आता सामान ठेवत आहेत. फुल लोणावळ्यामध्ये ट्रॉफिक लागलेली आहे आम्हाला. फुल लोणावळ्यामध्ये ट्रॉफिक आहे. पहाटेची फुल ट्रॉफिक आहे. फुल. तर मित्रांनो, सकाळचे सात वाजलेले आहेत ना. आम्ही सर्वजण तेजा फॅन्स क्लब चिखली पनवेल, भारतातील सर्वात मोठं हिंदकेसरी मैदान या ठिकाणी आम्ही सज्ज झालेलो आहेत. तर तुम्हाला आज सर्व टॉपचे नंदी मी दाखवतो, चला. प्रवीण शेठ नक्की मैदानाला आलेत का लग्नाला आलेत मलाच काय समजत ना आज. प्रशांत शेठ, सोन्याबाई काय म्हणत? आमचं काळी षष्टम हिंदकेसरी तेजाबाई भारतातील सर्वात मोठं मैदान पुसेगाव हिंदकेसरी या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. तेजा षष्टम हिंदकेसरी. मित्रांनो मित्रांनो बघा, जुने पारंपरिक हिंदकेसरी पुसेगावचं मैदान. आत तुफान गर्दी आहे, आलो बघा, तुफान गर्दी, आलोट गर्दी आहे, खूप लोक. आणि खाली मथुर पळायला गेलेला आहे, तर खूप फॅन्स लोक मथुरचे सुद्धा खाली गेलेले आहेत. ओके, रामोशी वाडीकरांचा एम एच सूर्या खूप चांगला पळतो हा सुद्धा. मित्रांनो, हिंदकेसरी पिस्टन बावीस अकरा.
फिटनेस बघा किती सुंदर आहे, मस्त पिस्टनची, खूप मस्त छान फिटनेस आहे पिस्टनची. आणि सोन्या पिस्टन बावीस अकरा यांच्या धावणीतील आझाद हिंद केसरी सोन्या बावीस अकरा बघा, खूप टॉपमध्ये पळतो यावर्षी. आत्ताच कोरेगाव मैदानात लखन आणि सोन्याने एक नंबर केला आणि आता गट सुद्धा पास झालेला आहे भुंगासोबत. मित्रांनो तेजाला बघा कसं झुकतात,
आता गाठ सोडी.
तेजाला बघा कसं झुकले जातात. खूप गर्दी आहे खूप. तेजाची झुकणी चालू आहे बघा कशी. बावधनकरांचा लक्षणा षष्ठ हिंद केसरी तेजाबाई, झुकणी चालू आहे तेजाची.
एकावन्न ते पंचावन्न खाली पळाय गेला. छप्पन ते साठ वाले गाड्या झुपाय घ्यायचे. छप्पन ते साठ.
बघा हिंदकेसरी मैदान लासुर्णेकरांचा रोमियो बघा रुस्तम.
या मैदानासाठी एकावन्न मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर अशी लढत चालू आहे एकावन्न मध्ये.
एकावन्न पळतोय. भव्य दिव्य असं मैदानातील गट क्रमांक एकावन्न मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
मथुर सुटलाय मित्रांनो, मथुर मथुर आला बघा, मथुर मथुर आला, मथुर मित्रांनो, मथुर मथुर गट पास आणि कॉकटेल. बाय पाटील बघा बाईंचे फॅन्स किती आहेत. मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचे फॅन्स लोक आता सर्व मथुरकडे चाललेले आहेत. मित्रांनो हा बैल सहाशे किलोमीटरवरून आलेला आहे. बघा किती लांबून पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आलेला आहे हा बैल. दोन दिवस वस्तीला होता. बघा कसा बैल आहे, छान नंदी आहे. मित्रांनो गजा फोर बाय फोर खूप टॉप मध्ये पळतोय हा नंदी. माग तेजाना गजाची गाडी सुद्धा खूप छान पळाली होती.
बघा, आज सुद्धा खूप छान पळणार गजा. फोर बाय फोर गजा आणि तेजा. बघा कसा बॅनर लावलाय, मस्त छान. तुफान गर्दी आहे, तुफान. नवा हिंदकेसरी बकासूर गटपास होऊन आता झालेला आहे. खूप पब्लिक बघायला फॅन्स लोक आलेले आहे बघा बकासूरला. बकासूर सोबत गोटचा सर्व पलवा. सोन्या पन्नास पन्नास ब्रँड चा सोन्या, छोटा सोन्या पन्नास पन्नास बघा. आणि तिकडे पन्नास पन्नास बागड. मुंबई गाजून हिंदकेसरी पुसेगाव मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. गाईज, आता आम्ही सर्वजण मस्तपैकी जेवण करायला थांबलो आहे. आम्ही पण आता मस्त जेवण वगैरे करू आणि घरी निघू. मस्त आता जेवू आम्ही सर्वजण छानपैकी.